नमस्कार मैत्रिणींनो, आज मी ब्लाऊज आणि ड्रेसेस किती केलेले आहे ते दाखवते. आणि माझ्या हाताखाली जे कारागीर आहेत ते दिवाळीसाठी गेलेले आहेत, परत आलेले नाही आहेत अजून. तर एक तर माझी भाऊजाईचं आहे. तर ह्याच्यामध्ये माझी खूप धावपळ होत आहे. कटिंग पण करा, स्टिचिंग पण करा, हुक आहे, तुरपई हे सर्व करा, खूप हार्डमध्ये जाते. आता हे दोन ड्रेस आणि दोन ब्लाऊज शिवलेले आहे मी. तर हे सर्व मला एका दिवसामध्येच द्यायचे होते हे सर्व कपडे. तर कटिंग एक दिवस आधी काही दोन टॉपचे आणि दोन टॉप आणि एक ड्रेसचे तर केलेले होते, ब्लाऊजचे केलेले नव्हते. तर सर्वात आधी मी ड्रेस करून घेतलेला होता एक सकाळी, परंतु लाईट गेल्यामुळे दुपारच्या थोडंसं दोन ते तीन वाजेपर्यंत वेळ नव्हता. तर मी ते एक स्टिच केलेला आहे, त्याची दुरुपई वगैरे करून घेतली होती. आता सहा वाजलेले आहेत. हे ड्रेस द्यायचा आहे, कस्टमर येणार आहेत दोन्ही पण ड्रेस. तर हे दोन्ही ड्रेस करता करता सहा वाजलेले आहेत. अजून एका कस्टमरचं शिवलेलं आहे, त्याची पण तुरपाई बाकी आहे. ह्याचा असा सिम्पलमध्ये गळा केलेला आहे छोटासा, जास्त मोठा त्यांना नाही आवडत होता फ्रंटला. तर सिम्पलमध्ये अशा प्रकारे काहीतरी नवीन करा, काय करायला पाहिजे ड्रेसमध्ये मला तेवढं काही सुचत नाही, ड्रेसमध्ये कोणते गळे टाकायला पाहिजे. तर मी अशा पद्धतीने सिम्पलमध्ये त्यांना पाहिजे होतं तर अशा पद्धतीने केलेले आहे. हे पूर्ण ड्रेसवर वर्क आहे, एम्ब्रॉयडिंग वर्क. खूप छान ड्रेस वाटतो आणि कपडा पण खूप छान आहे. खालच्या साईडला पण वर्क आहे. अशा प्रकारे हा ड्रेस पूर्ण स्टिच करून झालेला आहे. हा आहे चॉकला स्टिच आहेत, डबलची जी असते ती स्टिच आहे. ह्याला पण तसंच आहे. ह्याला थोडासा असा षटकोन गळा दिल्यासारखा दिला फ्रंटला आणि ह्याचा बॅक आणि फ्रंट, बॅकला राऊंड आहे, फ्रंटला षटकोन आहे, स्लीव्स तेवढेच आहेत. आणि हे पण बॅक साईडला आणि फ्रंट साईडला प्रिंटेड प्रिंट आहे आणि समोर लेसची वर्क आहे, लेस आहेत, गोटापट्टी लेस. तर हे पण खूप छान दिसतं ड्रेस. तर हे दोन ड्रेसेस एका कस्टमरचे आहे. अजून एका कस्टमरचे एक ड्रेस आहे, ते ब्लॅक कलरचा आहे, त्याला तुरफाई करायची बाकी आहे. हे तर मला खूप आवडलेलं आहे ड्रेस. हे ड्रेस खूप आवडलेला आहे. मोती वर्क आहे ह्याला सर्व आणि माप पण खूप मोठा आहे. फिफ्टी टू हिपचा माप आहे, फोर्टी फोर इन हाफ.
फोर्टी फोर इन हाफच्या पुढंच आहे चेस्ट साईज. तर हे स्लीव्स छोटेसे घेतलेले आहेत, तेवढं ड्रेसमध्ये नाही. आणि हे सर्व सकाळी एक हे ड्रेस त्यांना पाहिजे होता अर्जंटमध्ये, सकाळी दिलेला आहे ते अकरा साडे अकरापर्यंत. तेव्हा मला व्हिडिओ करायचं लक्षात नाही. ते पण ड्रेस खूप छान झाला होता. वी नेक होता, त्याला स्टोन होते आणि ह्या ड्रेसवरचं प्लाझो आहे. वी नेक आणि त्याला काचेचं वर्क होतं. खूप छान ड्रेस वी नेकमध्ये होता. त्याला कशा प्रकारे स्टिच केला, त्यांचा ब्रॉड होता शोल्डर, जे रेडीमेड कापड गळे भरून आलेले आहे त्याला कमी करून व्यवस्थितपणे शिवलेला आहे. आणि हे त्यांच्या मापाचं आहे. हे सर्व त्यांचे झालेले आहेत. सहा ते सहा ते साडेसहापर्यंत हे कंप्लीट झालेले आहेत, साडेसहापर्यंत. आता तुरफई वगैरे केलं का त्यांचं साडेसहापर्यंत हे कपडे देऊन घेतले मी. परत अजून माझे राहिलेले आहेत दोन ब्लाउजेस, ते मला उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत द्यायचे आहेत. तर सकाळी तर काय होणार नाही, मला आता रात्रीच करून घ्यावं लागणार आहे ते कटिंग करून स्टिचिंग. तर ही लवकरात लवकर मी तुरफई करून घेतलेली आहे. तुरफई वगैरे ह्या ड्रेसमध्ये चॉकला आहे तुरफई, चॉक आणि गळ्याला. इकडे काही जणी असे तुरफईचे पण ड्रेस आणि तुरफईचा ड्रेस घालतात. तर हे असे तुरफईचा ड्रेस शिवायला फिनिशिंग खूप छान येते, पण तुरफई करायलाच वेळ लागतं. कारागीर असला त्यांना देऊन टाकते, तेवढं टेन्शन नाही येत मग मला. हे माझं मला करायचं म्हणलं तर करायला काही वेळ नाही लागत, पण करायचं म्हणलं का हे करू का ते करू असं होतं. आता हे तुरफई करण्याच्या वेळेमध्ये आपला ब्लाऊज कट झाले असते दोन, परंतु आता आपल्याला पर्याय नाही, कोणी नसल्यामुळे आपल्याला करावंच लागणार आहे. तर हे मी ब्लाउजेस पण करून घेतलेले आहे. ब्लाउजेस कट करायचे आहेत, तर लवकरात लवकर हे तुरफई करून घेतलेली आहे. आता ह्या कस्टमरला हे तो द्यायचं असल्यामुळे माझ्या मुलीला मी हे चॉकला आपण पूर्ण तुरफई झाल्यावरती मुलीला मी सांगितलेलं होतं की ह्याची स्टिच उकलून दे. याची स्टील स्टिच कशा प्रकारे उकलायची आहे ते माझ्या मुलीला माहिती आहे. मी तिला कधी एमर्जन्सी किंवा अर्जंट राहिले तर तिला सांगते अशा प्रकारे ही स्टिच उकलू लाग म्हणून, ती मुलगी माझी उकलून देते. हे बघा, अशा प्रकारे हात आहे, तुरफई करून झालेली आहे.
आता हे हे बघा, पूर्ण अशा प्रकारे दिसते हे खालच्या साईडला आणि हे पूर्ण करून घेतलेलं आहे मी. आणि राहिलेली आहे आता गळ्याची तुरफई. हे आपल्याला इथे स्टिच उकलावं लागतं. आणि हे सर्वात मेन म्हणलं तर हे तुरफईवालं मला पण खूप आवडतं. साईडला असं चॉक वगैरे खूप छान व्यवस्थित दिसतं. आता हे इतकीच धागा संपल्यामुळे ते थोडी राहिलेली होती तुरफई, ते पण मी करून घेत आहे. तुम्हाला कोणती कटिंग किंवा कोणती स्टिचिंग जर शिकायची असेल तर तुम्ही कमेंट करा. ते माझ्याजवळ कस्टमरचे कपडे आलेले असताना मी त्या कस्टमरचे कपडे कटिंग वगैरे करताना पण वे व्हिडिओ बनवते. हे बघा किती छान हे मोती वर्क आहे, पूर्ण टॉपला आहे. मला तो खूप आवडलेला आहे हा ड्रेस. आणि हे गळ्याला मी पलटवून घेतलेला आहे फ्रंटला अस्तर आणि मेन फॅब्रिकवर. तिला सिंगल टंचन लावून स्टिच करायची होती. आणि बॅक साईडला मी हे कॅनव्हासने आपला राऊंड गळा पलटवून घेतलेला आहे. तर हे सर्व गळ्याची पण तुरफई झालेली होती. आणि हे जे चॉकची आहे ना ती आम्ही मोठी मोठी एक पाच नंबरवर टीपवरती मी मारून घेतलेली होती. ती लवकरात लवकर उसवून त्याला प्रेस करून द्यायचं होतं. मी एकीकडे उसवत होते, माझी मुलगी तिथे साईडला बसून तिने पण उसवत होती. तर हे अशा प्रकारे हे पूर्ण टॉपचं द्यायचं असल्यामुळं खूप घाईघाई करावं लागलं. हे बघा साडेसहा वाजून जात आहेत, साडेसहा वाजून गेलेले होते. त्यांना आठ वाजता क्लायंटला आठ वाजता कुठे कार्यक्रमाला जायचं होतं. आणि हे अर्जंट ड्रेस आलेला होता, अर्जंट घेतलेले होते मी हे कपडे. जर आपल्या रुटीनमध्ये व्यवस्थित डायरीच्या हिशोबानं आपण घेतलेले असतात तर एवढी काही घाई नाही होत. आता हे अर्जंट घेतलेले असल्यामुळे खूप घाई होत आहे. आता हे आधी ज्यांचे ब्लाऊज होते त्यांचे पण द्यायचे होते आणि हे पण दोन्ही एकदम म्हटलं की खूप असं परेशानी झालेली आहे. आणि हे एक टॉप आहे, अल्टरला आलेला आहे. हे वीनेक आहे, स्लीव्स लाँग आहेत आणि याची हाईट हाईट कमी करायची आहे आणि हिपचा माप पण व्यवस्थित करायचा आहे. आणि हे एक आहे हळदीचा कार्यक्रम आहे त्याच्या इकडं, तर त्यांना पिवळ्या साडीवरचा ब्लाऊज त्यांचा खराब झालेला होता, तर त्यांचा ते मी कट करत होते. आणि हे दोन ब्लाऊज एका कस्टमरचे द्यायचे आहेत क्रॉस कटिंगचे, तर त्यांनी दोन नाही झालं तरी एक येल्लो सकाळी दहा वाजेपर्यंत तरी द्यायला सांगितलेलं आहे. ते पॅजी कलरचं आहे, ते दुसऱ्या दिवशी दिलं तरी चालते. तर हे दोन मी ब्लाऊज कट केले, आठ वाजले होते कट करून घेतले तेव्हा.
थोडंसं उठून मी खिचडी केलेली होते, खिचडीला फोडणी दिले, नंतर हे ब्लाऊज स्टिच करायला बसले होते. तर हे दहा वाजलेत मला हे दोन्ही ब्लाऊज कंप्लीट करायला. आणि ह्या ब्लाऊजला आपल्याला गळ्याला षटकोन गळा आणि बॅक साईडला राऊंड, स्लीव्जला पायपिंग, अशा प्रकारे हा ब्लाऊज होता. आता हे ब्लाऊज झाल्या झाल्या मी व्हिडिओ हे करायला घेतला. व्हिडिओज करणं होत नाही माझ्या नाही, खूप घाई गडबड असल्यामुळे. हे बघा, हे क्रॉस कटिंगचा आहे, साईज खूप मोठा आहे, किती छान त्याचा पफ निघलेला आहे बघा. काही काही कस्टमरांना असं चपटे चपटे ब्लाऊज असं समोरच्या साईडला काही जणाला तसे आवडतात, काही जणाला पफ. तर आपल्याला हे बघा, एवढा हे आहे यांचा क्रॉस कटिंगचा चेस्ट मापसुद्धा मोठा आहे. तर अशा प्रकारे हा ब्लाऊज पण मी रेडी केलेला आहे. खूप छान ब्लाऊज झालेला आहे, त्यांना फिटिंगला पण खूप छान येतो. हे माझे रेग्युलर कस्टमर आहे, यांचा मी एखाद्या वेळेस फोटो जर त्यांनी बॅक आणि फ्रंटचा जर दिला तर मी हे फोटो पण शेअर करते, कारण ह्यांचा खूप छान ब्लाऊज फिटिंगला बसतो. आता राहिलेला आहे ते आता ठेवलेल्या मापाचा हे एक ब्लाऊज आहे. आणि परत हे आहे ते मी येलो कलरचा जे शिवलेला आहे ते दिवाळीच्या टायमाला त्यांचा एक दिला होता, हे राहिला होता, हे त्यांनी अर्जंटमध्ये दिला, ते राहू द्या आणि हे ब्लाऊज द्या म्हणून, कारण यांना हे पाहिजे होता. तर अशा प्रकारे हे पण ब्लाऊज मला अर्जंट अशा अर्जंटमध्ये पण घ्यावं लागतं, कारण माझे हे रेग्युलर कस्टमर असल्यामुळे काय करते, आधीचे काही कपडे असलेले ठेवायला लावतात किंवा जे नंतरच्या अर्जंट असेल तर द्यायला लावतात, असं त्यांचं चालूच असतं. आता ह्याला सिम्पलमध्येच होतं ब्लाऊज पीस, त्यांना हळदीचा कार्यक्रम असल्यामुळे त्यांचे ते ब्लाऊज खराब झाल्यामुळे हे ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे. बघा, कटोरीचा पफ पण किती छान आलेला आहे. अशा प्रकारे हे पण ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग हे पण झालेले आहे. दहापर्यंत कंप्लीट अशा प्रकारे व्हिडिओ बनवलेला आहे. बाय.